नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी संदर्भात आलेला नवीन जीआर जो आहे दिनांक 17 मे रोजीचा, त्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर बऱ्याच शेतकरी बांधवांचा प्रश्न होता की हा जीआर कशासाठी आहे आणि का आहे नेमका. तर आपण या जीआरविषयी जाणून घेऊयात की सदर जे शेतकरी बांधवांच्या खात्यावर पीएम किसानचे 6000 रुपये येतात, ते 6000 अगोदर महसूल विभाग, त्याच्यानंतर कृषी विभाग यांच्याकडे येत असायचे आणि त्याच्यामध्येच खूप संभ्रम निर्माण व्हायचा. तलाठी आणि तलाठीकडनं कृषी सहाय्यक या दोन यांच्यामध्ये शेतकरी बांधवांना फिरावं लागत असायचं आणि याच्याच पार्श्वभूमीवर आता सदर जीआर अन्वये हिची जी अंमलबजावणी आहे ती कृषी विभागाकडे देण्यात आलेली आहे आणि त्याबाबतचाच हा जो जीआर आहे त्याबद्दल आपण माहिती घेऊयात. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे आणि सदर योजनेसाठी केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या सविस्तर सूचनांनुसार आयुक्त कृषी यांच्या स्तरावर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर एक व सदर योजनेसाठी राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणारे प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या खर्चांसाठी एक अशी दोन स्वतंत्र बचत खाती Central Bank of India, Pune या बँकेमध्ये उघडली आहेत. सद्यस्थितीत कृषी आयुक्तालयाने सदर योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकरिता जिल्हास्तरावर योजनेच्या प्रशासकीय निधीसाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे 34 जिल्ह्यांसाठी 34 स्वतंत्र बचत खाती आणि आयुक्त कृषीलय यांच्या स्तरावर सदर योजनेअंतर्गत अपात्र जे लाभार्थी असतील त्यांच्याकडनं जी रक्कम येणार आहे ती या एका स्वतंत्र बचत खातेच उघडण्यासाठी प्रस्ताव शासनास सादर केला होता व सदरचा प्रस्ताव विचाराधीन असून त्यास अनुसरून खालीलप्रमाणे शासन निर्गम जो निर्णय आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकरिता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नावे जिल्हास्तरावर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे 34 जिल्ह्यांसाठी 34 स्वतंत्र बचत खाती जी आहेत ती उघडणे मान्यता देण्यात येणार आहे. मित्रांनो, ही होती थोडक्यात संदर्भातील जीआर विषयी माहिती. तर सदर शेतकरी बांधवांसाठी नसून शासकीय पातळीवर आहे, तर कोणी संभ्रम करू नये. धन्यवाद.